भाऊ, मला सांगा, तुमच्याकडे मोसंबीची बाग आहे, काय परिस्थिती आहे आता? उन्हाचा पारा तापलेला आहे. अं, या मोसंबीच्या बगीच्याचं पाण्याचं नियोजन कसं करता, काय सांगा, काय नाव?
माझं नाव सोपान दाभाडे आहे. बद- जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुक्यात धोपटेश्वर या गावातला मी एक शेतकरी आहे. तर आमच्या इकडे शेतामध्ये पाणीच नाहीये, म्हणजे जे उष्णतेमुळे पूर्ण पाणी, विहिरीचं पाणी पूर्ण हे झालेलं आहे. जे आम्हाला डेली पाणी समजा आम्हाला आठ ते दहा तास मोटर चालायची, ते आता इथले अर्धा ते पंधरा मिनिटं ते अर्धा तास समजा जास्तीत जास्त एवढी चाललेली आहे. त्याच्यामुळं आमचं हे फळबाग पूर्ण सुकून गेलेलं आहे, तुम्ही पाहू पाहू शकता. तर त्याच्यामध्ये आम्हाला सरकारने बाबा काहीतरी करावं की बाबा काय, एक तर कर्जमाफी नाही, काही नाही. सरकार म्हणलं की बाबा आम्ही कर्जमाफी करू, हे करू, ते करू. सरकारने काही कर्जमाफी केली नाही, काही नाही, काहीच नाही. शेतकरी एकदम असा खालच्या स्तरीवर झालेला आहे. सरकार म्हणजे असं वाटतं सरकारला की बाबा सरकारने कधी शेतकऱ्याकडे बी लक्ष द्यावं, पाहावं काहीतरी की बाबा हे शेतकऱ्याचं एक तर झाडाचे पूर्ण, माझ्याकडे पूर्ण सहाशे झाड आहे, पूर्ण सहाशे झाडाला मी पाणी द्यायचं कुठून? आता उष्णतेमुळे पूर्ण पाणी कंगाल झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, सगळं हे झालेलं आहे. तर सरकारने बाबा तेवढे काहीतरी करा की बाबा काही पहा आता शेतकऱ्याकडे काहीतरी. आता उष्णतेमुळे म्हणजे हेच नाही झालेलं काही.
अं, कृषी मंत्री म्हणतात की शेतकरी कर्जमाफी.
इथं लग्न आता कशाच नाही, लग्न ते व- काहीच नाही झालं तर सरकार एकदम दुखरी परिस्थितीमध्ये आहे. आता तो स्वतःच हे करीन का लग्न करेन, ते स्वतःचा पोटाचा बघेल का लग्नाचा बघेल? आता तो स्व- शेवटी स्वतःचा पोटाचाच बघेल. आता लग्नाचं कसं आहे करायचं, लग्न करायचं म्हणल्यानंतर त्याला खर्च येईल, सगळं येईल. मग तो शे- हे नाही करू शकत की बाबा तुम्ही जरी म्हणत असेल समजा सरकार की हे योग्य नाही, हे सरकारने थोडा विचार करूनच हे केलं पाहिजे. तरी की बाबा तुम्ही म्हणताय की शेतकरी लग्नासाठी कर्ज वगैरे हे घेतो ते घेतो, हे चुकीचं आहे सरकारने. बाबा तुम्ही मोठ्या थाटामाटात पूर्ण याच्यामध्ये ताजमहल याच्यामध्ये तुम्ही लग्न करता, मोठ्या याच्यामध्ये लॉन्स वगैरे येते. शेतकरी एकदम साधा छोट्या याच्यामधला आहे की बाबा तुम्ही त्याच्याकडे एवढ्या लाज वाटलं पाहिजे समजा त्यांना की बाबा असं वक्तव्य करायला की बाबा सरकारला की बाबा तुम्ही म्हणता की मोठ्या याच्यामध्ये लग्न करता, लग्न आम्ही मोठ्या याच्यात करतच नाही. आम्हाला बी समजा हे की बाबा छोट्या याच्यामध्ये की बाबा तुम्ही एकदा दोनदा हे सर्वे करून बघा की बाबा लग्नाचे कसे राहते, एकदम छोट्या ह्याच्यात राहते. तुम्ही हे बोलणं चुकीचं आहे तुमच्या सरकारनं की बाबा लाज वाटली पाहिजे सरकारला थोडीफार या गोष्टीबद्दल.
की तुम्ही हे करता की लग्न मोठे करता, हे करता, ते करता, आम्हाला इथं पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आम्हाला पोटा पाण्याला तुम्ही हे बघा की फक्त तुम्ही येऊन एकदा हे पहा की पूर्ण झाडं वाळलेले, पूर्ण हे वाळलेले, शेतकऱ्याला पूर्ण याच्यात आलेला आहे उष्णतेमुळे पाणी नाही, काही नाही, काहीच नाही आहे, पूर्ण हे भन्नाट झालेलं आहे.
काय अपेक्षा आहे सरकारकडून?
बाबा सरकारने आम्हाला कर्जमुक्ती ते द्यावी, काहीतरी फळबाग वगैरे त्याला काहीतरी हे द्या- अनुदान द्यावं, हे द्यावं, सरकारनं बाबा लक्ष द्यावं की बाबा काहीतरी छोट्या समजा हे करावं सरकारने.